अनंत कान्हेरे मैदानावर राज्याचे जलसंपदा, कुंभमेळा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. केशरी रंगाच्या फुग्यानं हवेमध्ये या ठिकाणी सोडण्यात आले. आंतरराष्ट्रीय धावपटू कविता राऊत, मोनिका अत्रे, पूर्वा घ्याया, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, आमदार प्राध्यापक देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, जळगावचे आमदार मंगेश चव्हाण, नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिका आयुक्त मनीषा खत्री, नाशिक नगर महानगर जिल्हाध्यक्ष सुनील केदार, भाजपचे सर्व प्रवक्ते, त्याचबरोबर लक्ष्मण सावजी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नमो रन अतिशय उत्कृष्टपणे युवकांनी सहभाग घेऊन या ठिकाणी आरण यशस्वी केला. महाराष्ट्रात सर्वात अधिक धावणारी संख्या म्हणजे 20,000. या मॅरेथॉनसाठी माजी नगरसेवकांसह इच्छुकांनी मोठी गर्दी केली होती. गिरीश महाजन स्वतः या ठिकाणी मॅरेथॉन 57 मध्ये सहभागी झाले होते. त्याचबरोबर सकाळी 5:30 वाजेपासून बोल मैदानावर हीच हजारो लोक ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी विजेत्यांना सन्मान चिन्ह, स्मृतिचिन्ह, त्याचबरोबर मेडल, प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये 21 वर्ष वयातील मुले गोविंद पांडे, ऋषिकेश वावरे आणि ईश्वर हिरवळ, त्याचबरोबर 21 वर्षाखालील मुलं मुली आतील मुली अर्चना शिवराम, अंजली पंडित, शुभांगी गायकर, 35 वर्ष वय रोहिणी चौधरी, गणेश वाबळे, योगेश पाडवी, 35 वर्ष युवती रवीना गायकवाड, दिशा बस्ती कसबे स्पर्धेत विजेते ठरते. त्याचबरोबर माजी सैनिक, विद्यार्थी, त्याचबरोबर मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून नमो युवा हरणदास शुभेच्छा दिल्या आहे. त्याचबरोबर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नटावणे, नाशिक.
कुठून आलात बोला आणि पद सांगा.
माझं नाव साक्षी दिंडोरकर. मी युवा मोर्चामध्ये काम करते. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलं होतं. त्या अनुषंगाने युवा मोर्चाने नाशिकमध्ये युवा मॅरेथॉन याचं नियोजन केलं होतं. याचं नियोजन साधारणतः 15 दिवसापासून अख्खा युवा मोर्चा याच्यामध्ये काम करतोय. नाशिक शहराचा आणि अख्ख्या मंडळाचेही अध्यक्ष याच्यामध्ये काम करतायत. त्यामध्ये आज आमचे फॉर्मची संख्या होती 12,000, 12,000हून अधिक लोक या ठिकाणी उपस्थित होते.
महिलांचा सहभाग कसा होता मॅडम?
मोठ्या प्रमाणात महिलाही या ठिकाणी उपस्थित होत्या.
आणि अकॅडमीचे वगैरे विद्यार्थी वगैरे सगळे?
सर्व नाशिकमधील जेवढ्याही पोलीस भरतीच्या अकॅडमी वगैरे आहेत, त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांना भेटी देऊन त्यांना आमंत्रण दिलं होतं. सगळ्या अकॅडमी इथे उपस्थित होते या कार्यक्रमाप्रसंगी.
हो.
आम्हाला पण घ्या. भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त यावेळी नाशिकमध्ये आणि संपूर्ण भारतभर आपण पंधरवाडा साजरा करतोय आणि त्या पंधरवाड्याच्या निमित्ताने आज नाशिकमध्ये आणि प्रमुख शहरांमध्ये युवा मोर्चाच्या माध्यमातून मॅरेथॉनचं आयोजन केलेलं होतं, ज्याला आपण नशामुक्ती भारत ही टॅगलाईन दिली होती. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 17,000च्या वर रजिस्ट्रेशन होऊन आज खूप यशस्वी असं मॅरेथॉन या ठिकाणी पार पाडलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाला राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांची उपस्थिती लाभली होती. तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि नाशिकमधील सर्व शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांचा देखील या ठिकाणी समावेश होता. धन्यवाद.
या बसून घ्या. अविनाश वाघ जिथे असतील त्यांनी स्टेजवर यायचं. अविनाश वाघ आणि राजू जाधव, राजू वाकडे, अविनाश वाघ आणि राजू वाकडे जिथे असतील त्यांनी स्टेजवर यायचं. आपण थोड्याच वेळात सर्टिफिकेट इश्यू करत आहोत, पण पहिले तुम्ही जोपर्यंत बसणार नाही तोपर्यंत सर्टिफिकेट दिले जाणार नाही. जे स्टेज समोर जेवढे आहे त्यांनी कृपया खाली बसून घ्यायचं. बॅरिकेडच्या पुढे कोणीच बसणार नाही. सर्टिफिकेट
मोर्चाचे अध्यक्ष. आज मी सार्जंट संपत नाना पाटील, तिरंगा भारत, आम्ही नशामुक्त भारतसाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियासाठी आणि आज जी नशामुक्तीच्या बाबत जी काही त्यांनी जे पूर्ण नाशिकभर त्यांनी निर्मिती केलेली आहे त्याबद्दल मी आयोजकांना धन्यवाद देतो आणि जय हिंद.
आणि बाकी जिथे असतील कोरे आणि अनुमी कोरे जिथे आपण खाली जायचं.
प्रतिसाद दिला आहे. हा युवा रन नरेंद्र मोदी साहेबांच्या 75 वर्षाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता युवा मोर्चाने आयोजित केलेला होता आणि नाशिककरांनी या युवा रनला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे.
सर्व मॅरेथॉन सर्व युवा मोर्चाचे पदाधिकारी यांना विनंती आहे की आपल्याला सर्टिफिकेट इश्यू करायचे आहे, त्यांनी सर्वांनी स्टेजच्या जवळ यायचं मदतीसाठी.
मी सर्व नाशिककरांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद करतो. दरवर्षी असा रन होणार आहे. या रनमध्ये सहभागी होण्यासाठी
महाजनांनी आयोजित केलेला आहे. तो खूप मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कधी एवढा मोठा नमो रन झालेला नव्हता. महाराष्ट्रातील पहिला नमो रन हा सक्सेसफुल इव्हेंट गिरीशभाऊ महाजनांच्या हस्ते आज उद्घाटन पण झालं आणि भव्य दिव्य याच्यामध्ये साजर पण झाला. तर त्याच्यासाठी मी सगळ्यांचे आभार मानतो नाशिककरांचे. जय नमो.
माझं नाव संगीता दिनेश जाधव, मध्य मंडल महिला मोर्चा अध्यक्ष. आज नमो नमो रन जो आपले पंतप्रधान आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा उपक्रम राबवतोय, त्याच्यात युवांचा खूप मोठा प्रतिसाद आहे आणि आमच्या युवा मोर्चाने खरंच खूप छान काम केलं आहे. त्याची त्यांना साथ मिळाली आहे, गिरीश भाऊ महाजन सरांची पण मिळाली आहे, संदीप दादा, सगळ्यांची मेहनत आहे आणि हा खरंच नाशिकला आपण एक संदेश पोहोचवतोय नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त की नशामुक्त व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचं जे नमो युवा रन आपण आयोजित केलं होतं याचा उद्देश एकच होता, नशामुक्त भारत आणि आरोग्यदायी भारत. युवा पिढीला आजच्या त्याची अत्यंत गरज आहे आणि त्याच्यापासून परावृत्त करण्यासाठी याचं आयोजन केलं होतं आणि याला अतिशय सुंदर असा प्रतिसाद मिळाला.
भारतीय जनता युवा मोर्चा सर्व पदाधिकाऱ्यांनी त्वरित स्टेजवर यायचं.
आणि विशेष म्हणजे आपले माननीय नामदार गिरीश महाजन
आपल्याला विनंती सहकार्य करायचं.
यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या मॅरेथॉनचं आयोजन झालं होतं आणि सर्व नाशिककरांनी अतिशय भरभरून प्रतिसाद दिला आणि त्याचबरोबर हे सुद्धा सांगितलं की आम्ही नशामुक्त नाशिकसाठी प्रयत्न करू आणि आम्ही कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
एका प्रखर राष्ट्रवादी नेतृत्वानं गेली 11 वर्ष आपल्या देशाच्या कारभाराला एक नवी दिशा दिली, एक नवीन उंची दिली आणि जगभरामध्ये भारताची एक प्रतिमा उंचावली. ते आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यावर्षी 17 सप्टेंबरला वयाची 75 वर्ष पूर्ण करतायत. त्यांच्या आयुष्यातल्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं त्यांना सगळ्या भारतीयांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्याचा एक भाग म्हणून संपूर्ण भारतभर नमो युवा रन ह्या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. देशभरात अनेक हजारो कार्यक्रम त्या ठिकाणी झाले. त्यामधले नाशिकला आज 20,000 युवक रस्त्यावर सकाळी धावले. आपल्या जिल्ह्याचं ज्यांच्याकडे आमच्या संघटनेचं नेतृत्व आहे ते गिरीशजी महाजन नामदार, आमच्या शहराचे सगळे आमदार, शहराचे सगळे पदाधिकारी या सगळ्या नियोजनामध्ये होते. सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधिकारी, माननीय सगळे महसूल खात्यातले अधिकारी, सगळे आरोग्य खात्यातले अधिकारी यांनी सगळ्यांनी प्रयत्नपूर्वक आपल्या पंतप्रधानांना ही दौड कार्यक्रम आयोजित करून एक सलामी दिली अमृत महोत्सवाची. आणि नाशिककरांनी महाराष्ट्रामध्ये एक याचा चांगला उच्चांक गाठलेला आहे. आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे की आज नशामुक्तीचा मेसेज घेऊन, व्यसनमुक्तीचा मेसेज घेऊन युवक आज नाशिकच्या रस्त्यावर धावले.
बोलून ठिकाणी आजचं जे एवढी मोठी माणसं एक स्पर्धा आयोजित केलेली होती, तर मोदी साहेबांच्या या जन्मदिनानिमित्त बोला.
17 सप्टेंबर विश्वनेते आदरणीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरवाडा आयोजित नशामुक्त भारत ही संकल्पना घेऊन भारतीय जनता युवा मोर्चाने नमो नमो युवा रन हे आयोजित केलं आहे आणि नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे रनला. नाशिककरांचे मी आभार मानतो. असं इथून पुढेही युवांना ड्रग्समुक्त करण्यासाठी नाशिककर नेहमी असे रस्त्यावर उतरून त्यांना सहकार्य करेल एवढं बोलतो.
किती स्पर्धक या ठिकाणी उपस्थित होते आणि कुठून कुठून आलेले होते, थोडक्यात सांगा सर.
इथं आमचं नियोजन हे 5,000चं होतं युवकांचं, म्हणजे त्याच्या दुप्पट झालं आहे आणि हे नाशिककरांनी आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल नाशिककरांचे आभार.
या प्रसंगी कोण कोण उपस्थित होते?
या प्रसंगी आदरणीय गिरीश भाऊ महाजन,
आमदार राहुल भाऊ ढिकले, आमदार सीमाताई हिरे, आमदार देवयानीताई फरांदे आणि आपले महानगरपालिकेचे खत्री मॅडम, कलेक्टर जलजजी शर्मा आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुनीलजी केदार हे सर्व उपस्थित होते.
Okay sir. हां, बोला.
आजच्या या युवा रनसाठी या ठिकाणी खूप आनंद होत आहे. आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सर्व युवा शक्तीला ऊर्जा मिळावी, आरोग्य चांगलं राहावं आणि एक चांगल्या प्रकारची सवय युवा पिढीला बालगोपाळापासून तर वृद्धांपर्यंत निरोगी शरीर, निरोगी भारत राहावं यासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी सर्वांना आरोग्याविषयी जनजागृती, त्याचप्रमाणे स्वच्छतेविषयी जनजागृती करून, त्याचप्रमाणे 21 जूनला योगा दिन साजरा करून एक सदृढ निरोगी
माध्यमातून राष्ट्रीय मर्दानी युद्ध कला गुरुकुलच्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक होते. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि गिरीश महाजन साहेब यांच्या माध्यम आज उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला आणि त्याचबरोबर पुढील देखील विद्यार्थ्यांना अशीच वाटचाल मिळावी यासाठी.
ओके.
नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नमो युवा रन हा इव्हेंट नाशिकमध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणात संपन्न झालेला आहे आणि सर्व नाशिककरांनी, नाशिकच्या युवकांनी नशामुक्त भारत नमो युवा रन हा अतिशय यशस्वीपणे संपन्न केलेला आहे. मी सर्व खेळाडूंचे, यशस्वी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानेल आणि सर्व धावपटूंना नशामुक्त भारत होण्यासाठी शुभेच्छा देईल. धन्यवाद.
नमो दिन साजरा केलेला आहे, रन दिन, बोला. हा.
हा जो नमोरन आहे त्याच्याबद्दल असं हा देशभर साजरा करण्यात आलेला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम युवांसाठी साजरा केलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये युवांसाठी मोदीजींनी असा निरोप पाठवलेला आहे का कुठल्याही प्रकारे कोणी व्यसन करू नये, व्यसनमुक्ती म्हणून हा आपल्याला रन घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इथे पालकमंत्री सन्माननीय गिरीश भाऊ यांच्या हस्ते विविध जे पळणारे ज्यांनी दौड केली त्यांना काही बक्षिसं देण्यात आली, रोख स्वरूपात देण्यात आलेली, काही पोलीस भरतीचे विद्यार्थी होते आणि या सगळ्यांना या माध्यमातून प्रेरणा मिळणारी नशामुक्त भारत आणि व्यसनमुक्त भारत या संकल्पनेसाठी हा रन झाला आहे. याच्याबद्दल आम्ही माननीय पंतप्रधान मोदीजी यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुक्ति भारत और विकसित भारत बनाने के लिए 2047 तक लोगों को नशा नहीं करना है और दौड़ना. आज मैं खुद एक वेटरन होते हुए, नौसेना में काम करते हुए, मेरे साथ अवधूत कुलकर्णी है जो एक खिलाड़ी है टेबल टेनिस के, तो आज हमको नासिक में तिरंगा लेके अपने हाथ में और मोदी सरकार और जो युवा मोर्चा है नासिक का, मैं उनका धन्यवाद देना चाहता हूँ कि उनने इतना भव्य कार्यक्रम इतना आयोजित किया और शिक्षित किया और सब सेफ हुआ और इवेंट कंप्लीट हुआ. धन्यवाद.